शिक्षण क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवत विद्यार्थ्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवणाऱ्या कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे प्रतिष्ठान तळेगाव दाभाडे यांच्या वतीने काल विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्यात सामान्य कुटुंबातून येत आपल्या महान कार्याचा ठसा उमटवल्याबद्दल तसेच विद्यार्थ्यांच्या जीवनात अमूलाग्र बदल घडवण्याबद्दल बार्शी तालुक्यातील पानगाव येथील प्राध्यापक दशरथ सगरे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सामान्य कुटुंबातून आलेले प्राध्यापक दशरथ सगरे यांचे शालेय शिक्षण बार्शी तालुक्यातील पानगाव येथे झाले. पदवीपर्यंतचे शिक्षण त्यांनी कर्मवीर शिवाजी शिक्षण प्रसार मंडळ बार्शी येथून पूर्ण केले. उच्च शिक्षणासाठी त्यांनी कोल्हापुरातील कमवा आणि शिका या उपक्रमांतर्गत एम ए पदवी मिळवली. एम ए पूर्ण केल्यानंतर त्यांनी महर्षी कर्वे शिक्षण संस्था सातारा येथे नोकरीला सुरुवात केली. कर्मवीर शिक्षण संस्थेचे संस्थापक मामासाहेब जगदाळे आणि भाऊराव पाटील यांना आदर्श मानून त्यांनी दोन हजार आठ साली यशोदा शिक्षण संस्था यशोदानगर गोंडवली सातारा येथे स्थापन केली. प्राध्यापक सगरे यांनी अकरा विविध प्रकारच्या उपक्रमांची स्थापना केली आहे. यामध्ये यशोदा टेक्निकल कॅम्प्स ही भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाची संस्था ठरली आहे. प्राध्यापक सगरे यांचा शिक्षण प्रवास प्राथमिक शिक्षणापासून पदवीपर्यंतचा प्रेरणादायी राहिला आहे.